हाय मित्रांनो, कशा सगळे? I hope सगळे नादर असताना मित्रांनो. तर आज आम्ही आलो बघा नवा व्हिडिओ घेऊन मित्रांनो. तर आज आपण आलो 10 बुटी पराचा व्हिडिओ घेऊन मित्रांनो. तर पाहू 10 बुटीला काय निघते मित्रांनो. चला let's go. तर पाहू मित्रांनो 10 बुटीला काय निघते मित्रांनो. व्हिडिओ शॉर्ट लोक पहा मित्रांनो, पुरा मेळा जाईल की किती मासे निघले 10 बुटीला मित्रांनो. चला मित्रांनो let's go. चॅनलवर नवीन असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कुठून कुठून व्हिडिओ पाहिले ते बी कमेंट करा. आता पाहू आपल्याला कतला कवाशी येते मित्रांनो. कतल्यासाठी टाकलेत मी रात्री जाय मित्रांनो. पाहू आता कतला कवाशी येते. इथं जाम जाम आहे बघा मित्रांनो. काय आहे पान लागेल वा, काय आहे काय काय नाही मित्रांनो. इथं रिकामाच नुसतं नुसतं जाम जाम जाते बघा. खड्यानं जाम जास्त जास्त करून खडे बी येत ना, खड्यानं बी जाम जाते मित्रांनो. चला मित्रांनो पाहू कवाशी माशी येते. कुठून कुठून व्हिडिओ पाहिली ते बी कमेंट करा मित्रांनो फटाफट बरं का. बघा मित्रांनो आपण पाहिलं सन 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 मित्रांनो. अजून तर काय नाही, कवाशी येते कतला काय माहित मित्रांनो. कतला नाही तर झिंगा तरी, कतला नाही आला तर एक झिंगा तरी यावा मित्रांनो कमसे कम. नुसतं बेजार होऊन पाणी टाकले तर रात्री आपल्याला पाहू आता कतला येतं का नाही. आज अर्ध्या पराला काही कतला नाही आला, तर इथून पुढं पाहू कवाशी येते कतला. हे बेसरमीला पर आहे मित्रांनो, म्हणजे पिचिंगला पर आहे मित्रांनो, संपलेला आपला. अजून काय माशी वाटणं बघा मित्रांनो, अजून काही तर माशी वाटणं, पण पाहू कवाशी माशी. तर पाहू कवाशी माशी मित्रांनो. अजून काही तर माशी वाजणं म्हणजे वाजणं नाही वाटणं मित्रांनो, सॉरी चुकलं होतं, वाटणं मित्रांनो. अजून काही माशी.
चला मित्रांनो, फटाफट पाहून घेऊ आपण पारा बरं. चला, let's go. बघा मित्रांनो, इतरोक पाहिले तर आपल्याला आता इतरोक तर काय नाही आलं. आता इथून पुढे पाहू मित्रांनो, कवाशी माशी येते का नाही मित्रांनो. हे बा, शेवटलो आपण जरसाकच राहिलेले. पुढे आणि व्हिडिओ चालू केला मित्रांनो. तर आता पाहू कवाशी माशी. Let's go. गुंतलेलं आहे मित्रांनो ते, त्याला काढू. एक मिनिट, हे झाल्याच्या बाद काढू मित्रांनो त्याला. ओ मित्रांनो, 10 बोटीला माशी येते का नाही? झाला आपला पर. बघा मित्रांनो, काही 10 बोटीला काही माशी नाही, काय नाही, काय नाही. अवघड झालंय मित्रांनो या तळ्याचा आता मित्रांनो. माल पडेना आता, माल निघेना मित्रांनो या तळ्याला आता. बघा मित्रांनो, फायनल झालेला आहे पर मित्रांनो. हे बघा, हे हा 10 बोटी पर. आता आपल्याला जायचं मित्रांनो दुसऱ्या पराव. Let's go मित्रांनो, आपण जाऊ आता दुसऱ्या पराव मित्रांनो. चला. बघा मित्रांनो, आपण आता दुसऱ्या परावर मित्रांनो. तर बघा, एक पर पाहिला नाही, तिसरा पर आहे बघा. एक पर पाहिला, एकाला निघले मित्रांनो चार झिंगे मित्रांनो. तर आता ह्याला पाहू मित्रांनो, किती मासे निघतात मित्रांनो. ह्या पराला पाहू मित्रांनो, किती मासे निघतात. चला, let's go मित्रांनो. 12 बोटीला कळतं, म्हणजे 10 बोटीला काय नाही निघलं मित्रांनो. तर ह्या पराला पाहू आपल्याला काय निघते मित्रांनो. बघा, वार वार लयच बेजार करायला बघा मित्रांनो, वार म्हणजे वारच बेजार करायला बघा. अशी लय वार. हे बघा मित्रांनो, आता पाहू कवाशी माशी येते मित्रांनो. इथं काहीतरी आहे वाटतं बघा. हो भाई साहेब, मिरगल. हो भाई साहेब, बघा मित्रांनो, 6.5 बोटीला मिरगल मित्रांनो. 6 बोटी, 6 बोटी, 6.5 मित्रांनो म्हणलंय. बघा मित्रांनो, मिरगल 1.5 किलोची मिरगल आहे बघा मित्रांनो. हो भाई साहेब, काही नजारा आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, 1.5 किलोची मिरगल आहे आणि झिंगे त्या पराला निघलेली मित्रांनो. बघा, चार झिंगे निघले तर मित्रांनो. हे पर माशी. चला मित्रांनो, हिला घेऊ काढून आपण लगेच. Let's go. बघा मित्रांनो, घेतली आपण मिरगल काढून आणि लगेच मित्रांनो त्याच्या खाली आली आहे काळूशी. बघा भाई साहेब, हे बघा मित्रांनो, त्याच्यापाशीच लगेच काळूशी आली मित्रांनो. हे बघा दे भाई साहेब, लगेच जवळजवळ मित्रांनो काळूशी आली.
कुठून कुठून व्हिडिओ पाहिले कमेंट करायचा मित्रांनो फटाफट. आपण आता पिशीला घेणं लागेल मित्रांनो काढून मित्रांनो. हे बघा, ओ हो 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 हो, कशी करायला मित्रांनो बाईसा. बघा मित्रांनो, हे बघा, ही आहे मित्रांनो किलो भराची आहे बघा. ही मिरगी काळूशी मित्रांनो, करवटी म्हणतोय कोणी मित्रांनो, किलो भराची आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ही आहे मित्रांनो किलो भराची. तर आता हिला घेऊ काढून मित्रांनो. Let's go. चला बघा मित्रांनो, इतरूक पाहिली आपण जाळे, अजून तर इतरूक काय नाही मित्रांनो, जसा करायला मित्रांनो. चला आता पाहू आपण मित्रांनो कशी माशी येते मित्रांनो. करवटी घेतली मित्रांनो काढून. बघा करवटी काळूशी माशा बघा आपल्याला किती आहेत मित्रांनो आज. एक झिंगा म्हणजे तीन झिंगे, चार झिंगे आहेत मित्रांनो, न दोन दोन माशा, एक मिरगल आणि एक करवटी मित्रांनो. तुमच्या इकडे काय म्हणतात काळूशीला सांगा मित्रांनो कमेंट करून. आमच्या इकडे तर हिला करवटी म्हणतात, कोणी काळूशी म्हणते, तर आम्ही तिला जास्त करून काळूशीच म्हणतो मित्रांनो. खायला एक नंबर लागते बघा मित्रांनो माशी, एक म्हणजे काय तडकता फडकता खतरनाक माशी लागते बघा खायला मित्रांनो, खतरनाक माशी लागते मित्रांनो. झिंगा बी नादर लागते, पण झिंगा लय महाग भेटते. झिंगा आता कुंकड कुंकड काय आहे काय माहित मिळणार मित्रांनो. कुंकड कोणाकडे काय रेट आहे आमच्या इकडे आम्हाला सध्या 120 रुपये किलो आहे मित्रांनो. पण कुंकड कुंकड मित्रांनो ना 1000 रुपये असा लय लय महाग महाग असते मित्रांनो. आमच्या इकडे जरा इकडं बारीक बारीक तळ्याला जरा रेट कमीच असते मित्रांनो कोणत्या माशीचा. तर राहू आमच्या इकडे बघा मित्रांनो 100 रुपये किलो, नाही तर 20 रुपये किलो, लय फरक पडतोय मित्रांनो आमच्या इकडे. चला मित्रांनो पाहू का अशी माशी येते मित्रांनो. माशी येतेच का नाही मित्रांनो काय माहित नाही आता मित्रांनो. मला तर काय वाटेना मित्रांनो माशीचं वाण इथून इतक्यात मित्रांनो. कवाशी ती मित्रांनो माशी माशी. चला पाहू मित्रांनो माशी कवाशी ती. Let's go, let's go. झाला मित्रांनो परण, परामध्ये माशी आपल्याला काही निघलं नाही बघा मित्रांनो. हो हो, आजचा व्हिडिओ मित्रांनो एवढाच होणार आहे मित्रांनो. बघा ह्या माशा मित्रांनो, हे भाई साहेब बघा इथं मित्रांनो उचलून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा एवढ्या माशा आहेत मित्रांनो. आपल्याला वाजले 10, घरी 10ला 10च वाजलेत मित्रांनो आज बिगीनं येऊन, त्याच्याने इतका टाइम झाला बघा. हे तळ तुम्ही जर दिसलं तर या आमच्या भेटीला आहे बघा. हो भाई साहेब, हे बघा इथं नॅशनल हायवे रोड आहे बघा मोठा. बघा इथून दाखवतो मी मित्रांनो, नॅशनल हायवे मोठा रोड आहे बघा. ओ भाई साहब. आणि आपली नाव हे माशा आणि ही कंची. चला बघा, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो, टाटा.